उद्या ईव्हीएम विरोधी मोठी रॅली होणार आहे. आपण तीन वर्षापूर्वी ईव्हीएम विरोधी भाष्य केलं होतं. आपलं आता प्रसंगी भूमिका काय असेल?
काय आहे, मी आधी बोलतो आणि नंतर पटतं तुम्हाला, बरोबर की नाही? मग मी मराठा आरक्षणाच्या संदर्भात देखील मी हेच म्हटलं होतं की नाही? बोललो होतो की नव्हतो? काय झालं त्याचं शेवटी? तुम्ही माझ्या काळ्या केसावर जाऊ नका हो, बरं का? मी ज्या गोष्टी बोलतो या नीट विचार करून बोलत असतो आणि त्याचे होणारे परिणाम मी तुम्हाला आधी सांगत असतो. त्यावेळेला अनेकांना पटत नाहीत त्या गोष्टी, कालांतराने त्या पटतात. आणि जगभर जर समजा तुमचं मतदान हे जर समजा शिक्क्यावरती जर समजा असेल, जगभर जगातल्या सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये जर समजा तशा प्रकारचं मतदान असेल तर आपणच का वोटिंग मशीन घेऊन बसलोय? बरं, मी बटन दाबल्यावरती मला कळतच नाही ते मतदान झालंय माझं नाही झालंय, फक्त खूप असा एक आवाज आला, याच्या पलीकडे मला कळतच नाही की बरं मी ज्याला मतदान केलं त्याला मिळालं का? मध्यंतरी काहीतरी काढलं होतं की ते मतदान झाल्यावर तुम्हाला काहीतरी स्लिप येणार, तेही सगळ्या ठिकाणी नाहीये. आणि या गोष्टी मी आधी बोलत आलो अनेकांना, त्यावेळेला अनेक जण कांगारूच्या पोटात होते.